विधानसभा निवडणुकीत जयंत पाटलांना खाली खेचण्यासाठी अजित पवार इस्लामपूरमध्ये झटले. यामध्ये जयंत पाटलांचं लीड कमी झालं, अगदी काठावर आलं, पण दादांना पूर्ण यश आलं नाही. आता देवेंद्र फडणवीस यांनी अण्णा डांगे यांना भाजपमध्ये घेऊन जयंत पाटलांची ताकद कमी करण्यासाठी डाव टाकलाय, पण तोही सफल होताना सध्याच्या घडीला तरी दिसत नाहीये, कारण डांगे यांच्या पाठीमागे असलेला जो गट होता तो सगळा जयंत पाटलांनी आपल्याकडे खेचून आणलाय. डांगे यांच्या रूपाने विरोधक वाढला असला तरी पाटलांचा गड अजूनही शाबूत आहे. दोन नगरपरिषदा सोडल्या तर किंग मेकरच हे सध्या तरी जयंत पाटीलच आहेत. नेमकं सांगलीतील राजकारण कसं फिरतंय, त्याचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर कसा परिणाम होणार, फडणवीस आणि दादा हे जयंत पाटलांच्या मागे का लागलेत हेच सांगते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काहीच महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत, त्यामुळे सांगलीचा गड आपल्याकडे खेचण्यासाठी एकीकडून अजित पवार आणि दुसरीकडून देवेंद्र फडणवीस शर्थीचे प्रयत्न करताना दिसत आहेत. पण यात अडचणीचा मुद्दा ठरतोय तो म्हणजे जयंत पाटील. सध्या सांगलीवर जयंत पाटील यांचा पूर्णपणे होल्ड आहे, कारण सांगली हा पारंपरिक राष्ट्रवादीचा गड राहिलाय. सुरुवातीला आर आर आबा आणि आता जयंत पाटील दोन दिग्गज नेत्यांनी सांगली पूर्णपणे राष्ट्रवादीच्या ताब्यात ठेवली होती. पण जेव्हा राष्ट्रवादीत दोन गट पडले त्यानंतर जयंत पाटलांना आपल्याकडे खेचण्यासाठी दादांनी गळ लावला, पण शरद पवारांची साथ सोडतात ते जयंत पाटील कसले. अगदी दादांनी इस्लामपूरमध्ये विधानसभा निवडणुकीत सभाही घेतली, त्यामुळे दोन हजार एकोणीसला सत्तर हजार मतांनी निवडून आलेल्या जयंत पाटलांचे लीड दोन हजार चोवीसला मात्र तेरा हजार मतांवर आलं. तरी जयंत पाटील हार मानणारे नाहीत. दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाटलांना शह देण्यासाठी अण्णा डांगे यांना भाजपमध्ये घेतलं. आता अण्णा डांगे यांच्या येण्याने सांगलीतील राजकीय वातावरण फिरलं असं वाटत होतं. याबाबत स्थानिक प्रतिनिधींशी आढावा घेतल्यानंतर असं समजतंय की डांगे यांच्यामुळे जयंत पाटील यांना फटका बसेल, पण तो फक्त दोन नगर परिषद निवडणुकीत, एक म्हणजे इस्लामपूर आणि दुसरं म्हणजे आष्टा नगर परिषद. कारण गेल्या वीस वर्षांपासून डांगे राष्ट्रवादीत होते, त्यांच्या मागे एक मोठा गट होता. धनगर समाजाचा चेहरा म्हणून डांगेंकडे पाहिलं जातं, त्यामुळे नाही नाही म्हटलं तरी वाळवा तालुक्यातील दहा ते पंधरा हजार मतदार त्यांच्या मागे जातील. स्थानिक निवडणुकीत दहा ते पंधरा मते म्हणजे मोठा आकडा असतो, त्यामुळे इस्लामपूर आणि आष्टा नगर परिषदेतील राजकीय गणित फिरू शकतात, जिथे जयंत पाटील यांचा होल्ड आहे. पण याची दुसरी बाजू पाहिली तर डांगे यांनी आपल्या दोन मुलांसोबत भाजपमध्ये प्रवेश केला, पण त्यांच्या पाठीमागे असलेली स्थानिक नेत्यांची फळी किंवा पदाधिकाऱ्यांनी मात्र डांगे यांना साथ दिलेली नाही, कारण त्यांना आपल्याकडे ओढून आणण्यात जयंत पाटील यशस्वी झालेत. त्यामुळे डांगे यांच्या रूपाने जयंत पाटील यांचा फक्त एक विरोधक वाढलाय. यापूर्वी नाना महाडिक असतील, विक्रम पाटील असतील, सदाभाऊ खोत किंवा आताचे विरोधक निशिकांत पाटील, हे सगळे जयंत पाटलांचे विरोधक. त्यात भर पडली ते डांगे यांची. यामुळे जयंत पाटील यांना अडचणी निश्चित येणार हे खरं असलं तरी आष्टा आणि इस्लामपूर नगर परिषद सोडता जत नगर परिषद निवडणुकीत पाटलांना कठीणाईचा सामना करावा लागू शकतो, कारण या तालुक्यातील गोपीचंद पडळकर हे आमदार आहेत, जे नेहमी जयंत पाटील यांच्या विरोधात रान पेटवत असतात.
बाकी ठिकाणी विरोधकांची फळी बळकट झाली असली तरी कडेगाव नगरपंचायत, कवठे महांकाळ, खानापूर नगरपंचायत, तासगाव किंवा पलूस नगरपरिषद विरोधकांना फारसा कब्जा करता येणार नाही, कारण या भागात जयंत पाटलांचं वर्चस्व आहे. त्यापाठोपाठ आर आर आबा यांचा मुलगा आमदार रोहित पाटील देखील त्यांच्या साथीला आहे, असं तरी सध्याच्या घडीला दिसतंय. मधल्या काळात देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेसच्या जयश्री पाटील आणि पृथ्वीराज पाटील यांना आपल्या पक्षात घेतलं, पण सांगली जिल्ह्यातील ही परिस्थिती केवळ नगरपंचायत निवडणुकीच्या दृष्टीने आहे. बाकी पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महापालिका याबाबतचं चित्र अजून स्पष्ट व्हायचंय. त्यामुळे येणाऱ्या काळात देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवार महायुतीसाठी अजून काय फिल्डिंग लावतायत, डांगे यांच्या मागे अजून कोण कोण भाजपमध्ये प्रवेश करतंय यावर जयंत पाटलांचे पुढचे आव्हान ठरतील. जयंत पाटील तसे अनुभवी आणि खंबीर असले तरी त्यांचं लीड कमी झालंय. इकडे विरोधकांची फळी बळकट होत चालली आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात पाटलांचा गड उद्ध्वस्त होतो की महायुतीची खेळी फेल ठरते हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, सांगली जयंत पाटलांच्या हातून निसटेल का? याबाबत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.